आज मी बोलत आहे की आपल्या देशाचं संरक्षण करणारे मिलिटरी मॅन, सैनिक म्हणजेच चंदू चव्हाण. आता चंदू चव्हाण म्हणलं की ते वारंवार चर्चेत होतेच, कारण काही वेळा त्यांना पाकिस्तानमध्ये पकडलं गेलं तर त्यामुळं. पण त्यानंतर जेव्हा चंदू चव्हाण आपल्या भारतात आले त्यावेळेला त्यांना नोकरीवरून काही कारणास्तव काढला असेल. पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्याचे कारणं सांगितले होते का तर काही दिवस चंदू चव्हाण हे गायब होते, त्यामुळं त्यांना काढलं होतं, असा काहीतरी प्रकार आहे. मग ते कारणं सांगितले होते तरी पण सरकारनं ऐकून घेतलं नाही. आणि चंदू चव्हाणचं असं म्हणणं आहे की बाहेर देशातले तुम्ही इथं नोकरी, बाहेर देशातल्या लोकांना नोकऱ्या लावू शकताय आणि मग आपल्याच देशातल्या जवानांना तुम्ही नोकरीवर का घेत नाही? आज चंदू चव्हाणावर भीक मागायची वेळ आलेली आहे. मग हाच केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यावर ते निषेध करत आहेत, त्यांनी आंदोलन केलं होतं. तर मला एकच म्हणायचं आहे की कुठलाही सैनिक असेल, कुठलाही, आज तो सैनिक स्वतःचं कुटुंब उघडेवर टाकून जातो सीमेवर. आपला भारत देश सुखरूप राहावा, आपल्याला रात्रीची झोप व्यवस्थित मिळते, आपण एवढं आजादपणे फिरतो, बोलतो, वावरतो, आपले लेकरं बाळं एकदम सुखी आणि खुशाल का आहेत माहिती आहे तुम्हाला? तर हे जे आपले भारतीय जवान आहेत ना, ऊन वारा पाऊस काही नाही बघता सीमेवर संरक्षण करतात आपलं, आपल्या लेकरा बाळांचं. म्हणून आपण आज इथं सुखात आहोत. हे जी राज्य सरकार, केंद्र सरकार, हे सगळेच ह्यांचे कुटुंब जी सुखानं राहत आहेत तर फक्त आणि फक्त त्या जवानांमुळं. मग आज एखादा जवान रस्त्यावर उतरलाय, आज एखाद्या जवानावर भीक मागायची वेळ आली तर त्यांना कुठल्याच राजकीय नोकरीत का नाही सामील केलं, का नाही करत हा सरकार? सरकार विसरतो का की ज्या चंदू चव्हाणला तो सध्या नोकरीवर घेत नाही त्याच चंदू चव्हाणनं काही काही दिवस आपल्या देशाचं रक्षण केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, ह्या जवानांना ना कुठलाही सण नसतो. उन्हात वारेत पावसात तिकडं पडावं लागतं. त्यांच्या कुटुंबियांना ना त्यांना कधी बघावं जरी वाटलं ना तरी काही उपयोग होत नाही. कुठल्या सणासुदीला ते इकडे येऊ शकत नाहीत. मग त्या चंदू चव्हाणवर अशा जवानांना न्याय देणं हे आपल्या पब्लिकचं बी सपोर्ट करणं, त्यांना न्याय द्यावा म्हणून आपण संघर्ष करणं आपल्या पब्लिकचं काम नाही आहे का? मी सगळे यूट्यूबरला सांगते, प्लीज लक्ष द्या ह्या थोड्या गोष्टीकडं, कारण तो बिचारा खूप तरसतोय, न्याय मागतोय.
कार्यालयासमोर मुंबईमध्ये त्यानं त्याच्या बायकोनं आणि लेकरानं रस्त्यावर आंदोलन केलं. वेळोवेळी तो आंदोलन करत आहे की मला न्याय पाहिजे, मला नोकरी पाहिजे. मी काय म्हणते, बाहेर देशातून आलेल्या लोकांना वगैरे इथं शासकीय नोकऱ्या मिळतात, मग एका जवानाला का नाही मिळत? आज ती जवानाचं जे कुटुंब आहे ती रस्त्यावर आलं आहे, त्या जवानावर भीक मागायची वेळ आलेली आहे. सरकार एकाला नोकरी नाही देऊ शकत का? एकाला शासकीय नोकरी नाही देऊ शकत का? म्हणजे जवानांची ही किंमत आहे का सरकारला? जे जवान आहेत ते एवढी मेहनत करतात देशासाठी, त्यांच्या मेहनतीचं हे चीज आहे का? कितीतरी वर्षाला कितीतरी जवान शहीद होतात, स्वतःच्या कुटुंबाचा विचार नाही करता हो. कितीतरी बायकांचं कुंकू पुसलं जातं, कितीतरी आईच्या पोटचा गोळा जातो, कितीतरी असे जवान आपल्या देशाचं रक्षण करत असताना शहीद होतात. मग आज एक जवान रस्त्यावर आलाय, त्याला उपासमारीची वेळ आली, त्याला भीक मागायची वेळ आली आणि तो जवान पाकिस्तानी लोकांनी त्याला पकडलं गेलं होतं. त्यावेळेला पाकिस्तानमध्ये त्या जवानानं खूप त्रास सहन केला. हा सगळा त्रास सरकार विसरला का? सरकारला असं नाही वाटत का की चंदू चव्हाणला नोकरी दिली पाहिजे, त्याचं कुटुंब व्यवस्थित जगलं पाहिजे? कारण असे कितीतरी सैनिक आहेत आत्ता सीमेवर, त्यांच्यामुळं आज आपले कुटुंब सुखात आहेत, त्यांच्यामुळं आपण सुखात आहेत. मग आता हा सरकार म्हणजे कोण? सरकार म्हणजे कोण? तर ज्याला जनतेनं खुर्ची दिलेली आहे, ज्याला जनतेनं पद दिलेलं आहे, ज्याला जनतेनं सरकार बनवलं आणि त्या जनतेचं रक्षण करणारे सैनिक, त्या सरकारचं रक्षण करणारे सैनिक. आणि असे सैनिक जर रस्त्यावर आले तर त्यांच्या कुटुंबाचं रक्षण करणं किंवा त्या सैनिकाचं रक्षण करणं हे सरकारचं काम नाही का? त्या सैनिकाचे काय प्रॉब्लेम आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत हे बघणं सरकारचं काम नाही का? आणि काही यूट्यूबर आता आहेत, काही यूट्यूबर आता आहेत प्रसिद्ध समाजसेवक यूट्यूबर, समाजामध्ये काय चाललंय हे त्यांना माहीतच नाही. आता हे चंदू चव्हाणचा विषय त्यांनी घेतलाच नाही, त्यांना गरजेचं नाही वाटलं की आपण चंदू चव्हाणला पण न्याय मिळावा म्हणून विषय घ्यावा, नाही वाटलं. कारण चंदू चव्हाणच्या नावावर त्यांचे व्ह्यूज नाहीत वाढणार, जसं जरांगे पाटलांच्या नावावर वाढणार आहेत ना तसं. म्हणून त्यांनी नसेल महत्त्वाचं समजलं कदाचित, जेच त्याची मर्जी आहे. पण मी पब्लिकला सांगते, यूट्यूबरला सांगते की बाबा जरा चंदू चव्हाणचा विषय घ्या. तो एक सैनिक आहे, त्याचं कुटुंब आज रस्त्यावर आलेलं आहे, त्याला शासकीय नोकरीची गरज आहे. आणि एक शासकीय नोकरी दिली एका जवानाला, ह्यानं काय फरक पडणार आहे? त्याची मागणीच ती आहे ना.
पण नाही, सरकारला कधी जाग येणार आणि ह्या सरकारच्या काळात इथं काय घडायलंय, काय होईलय, काय खरंच कळत नाही. इकडं आत्महत्या झाली, तिकडं हत्या झाली, इकडं हे झालं. कंटिन्यू काही ना काही डेंजर विषय घडत आहेत. आता ही सरकार झोपेतून जाग कधी होणार माहीत नाही. पण पब्लिकला एक कळकळीची विनंती करते, पब्लिक सपोर्ट हा खूप मोठा असतो, जनमत हे खूप मोठं असतं. तर हात जोडून विनंती करते की चंदू चव्हाणला न्याय मिळावा ह्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा.